मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, व्हिडिओचं टायटल पाहून जरा तुम्ही गोंधळात पडला असाल की भारत जो आहे तो बांगलादेशाच्या दिशेनं जातो आहे का? पण आज आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे समजून घ्यायचं आहे की बांगलादेशमध्ये नेमकं काय झालंय आणि भारताचं त्याच्याशी कुठं साधर्म्य आहे का, भारताचा कुठं संबंध येतो का आणि भारतामध्ये पण असं काही होऊ शकतं का, हे आज आपले आजच्या व्हिडिओचे खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की बांगलादेशमध्ये काय झालं. तर बांगलादेशमध्ये जे झालं ते सर्वसाधारणपणे असं होतं की बांगलादेशची जी निर्मिती आहे ती 1971मध्ये झाली. त्याच्यामागे खूप मोठी हिस्टॉरिकल स्टोरी आहे. वेगवेगळ्या व्हिडिओमधून ते तुम्हाला समजून घेता येईल. ज्ञानज्योतीच्या चॅनलवर सुद्धा अलग अलग त्याच्यावरचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. 1971मध्ये बांगलादेशची निर्मिती होण्यामध्ये मुक्तिवाहिनी ह्या संघटनेचा खूप मोठा रोल होता. आपल्या त्यावेळेसच्या पंतप्रधान माननीय इंदिरा गांधी यांनी सुद्धा याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल बजावला होता. पण ह्या मुक्तिवाहिनीचे जे लोक होते, त्यात सहभागी होणारे जे लोक होते, त्या लोकांना नंतर बांगलादेशच्या सरकारी नोकऱ्यांमध्ये 30% आरक्षण देण्यात आलं. आणि आरक्षण देत असताना सर्वसाधारणपणे असं होतं की पहिल्या पिढीला ते आरक्षण मिळेल, त्याच्या पुढेच्या पिढींना आरक्षण मिळावं अशी काही तरतूद नव्हती. परंतु तुम्हाला माहीत आहे, राजकारण आहे ते राजकारण आहे. राजकारण फक्त राजकारणाला मतं पाहिजे असतात आणि हे मतं मिळवण्यासाठी पुढच्या राजकारण्यांनी हेच जे आरक्षण आहे हे पुढच्याही पिढ्यांना कंटिन्युअस लागू केलं. ते करायची गरज आहे नाही आहे ते काही बघितलं नाही, ते कंटिन्युअस लागू केलं. आणि आजच्या तरुण पिढीला तेच मान्य नाही. आजच्या तरुण पिढीचं जी पिढी त्या ठिकाणी उठाव करते आहे त्या पिढीचं हे म्हणणं होतं की हे आरक्षण पहिल्या पिढीपुरतं मर्यादित होतं, त्या पिढीतल्या ज्या लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे त्यांना आता याच्या पुढे हे आरक्षण मिळता कामा नये. कारण भारतासारखीच बांगलादेशमध्ये सुद्धा बेरोजगारीची समस्या प्रचंड मोठी आहे. अनेक लोकांच्या हाताला काम नाही आणि त्यातून हा सगळा उठाव घडलेला आहे. त्यानंतर मग ह्या विद्यार्थ्यांनी प्रोटेस्ट केला. आपल्याकडे जसं मध्यंतरी तुम्ही ऐकलं असेल, JNU मध्ये खूप विद्यार्थ्यांचे प्रोटेस्ट झाले. विद्यार्थ्यांच्या संघटनांमध्ये राजकारण आलं, म्हणजे काँग्रेस धार्जिने काही विद्यार्थ्यांच्या संघटना आणि BJP धार्जिना काही विद्यार्थ्यांच्या संघटना आपल्या देशामध्ये आहेत. JNUतला हिंसाचाराच्या घटना सुद्धा तुम्ही खूप साऱ्या बातम्यांमधून ऐकलेल्या आहेत. सेम पोझिशन बांगलादेशमध्ये झाली आणि या ठिकाणी अचानकपणे या विद्यार्थ्यांचा प्रोटेस्ट चालू असताना काय झालं की एक हिंसक घटना घडली आणि ती हिंसक घटना घडल्यानंतर या विद्यार्थ्यांचा प्रोटेस्ट एकदम मोठ्या स्वरूपात झाला आणि ते डायरेक्ट राजधानीकडं ढाक्याच्या दिशेनं जायला निघाले. तिकडं जायला निघाल्यानंतर तिथल्या लष्कराने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये शेकडो विद्यार्थी मारल्या गेले आणि शेकडो विद्यार्थी मारल्या गेल्यानंतर लष्कराने वेगळी भूमिका घेतली. त्यांनी असं म्हटलं की आता आम्ही यांना थांबवणार नाही. म्हणजे लष्कर सुद्धा त्या ठिकाणी त्या संघर्षामध्ये उतरलं. शेवटी bangladeshच्या पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला, देश सोडावा लागला आणि त्यांना भारतामध्ये आश्रय घ्यावा लागला. आणि मग तिथल्या लोकांनी काय केलं तर ते तुम्ही सगळं बघितलंय टीव्हीवर की त्यांनी पंतप्रधानांच्या घरामध्ये म्हणजे त्या हाऊसमध्ये, त्यानंतर ते जे तिथली जे संसद आहे त्या संसदेमध्ये बसून सिगरेट पिल्या, त्या ठिकाणी बसून लोकांनी मजा केली आणि हे सगळं तुम्ही टीव्हीवर बघून खूप सारं मनोरंजन करून घेतलं आहे. परंतु मित्रांनो, प्रश्न असा आहे, ही जी सिच्युएशन bangladeshमध्ये झाली ती भारतामध्ये होऊ शकते का? आपली स्थिती काय आहे? तर तुम्हाला सांगतो, आपल्या देशामध्ये सुद्धा बेरोजगारीची परिस्थिती विदारक आहे. आरक्षणाच्या संदर्भामध्ये नुकताच आपल्या सर्वोच्च न्यायालयाने एक अतिशय महत्त्वाचा निकाल दिलाय आणि त्या निकालाचा मतितार्थ असा आहे की ज्या लोकांना यापूर्वी आरक्षण मिळालेलं आहे, त्यांच्या एका पिढीनं आरक्षण घेतलेलं आहे, मग ते अनुसूचित जमाती जाती वगैरे काही कोणी पण असू द्या, त्यांना क्रिमी लेअर लावलं पाहिजे. शिवाय त्याच म्हणजे अनुसूचित जातीतले असू द्या, जमातीतले असू द्या, त्याच प्रवर्गातले काही जाती जर कंटिन्युअस वंचित राहिल्या असतील तर त्या जातींना सुद्धा आरक्षणाच्या अंतर्गत आरक्षण दिलं पाहिजे, तसा अधिकार राज्यांना आहे. असा स्पष्ट निर्वाळा, असा स्पष्ट निकाल आपल्या सर्वोच्च न्यायालयानं अगदी काहीच दिवसाच्या आधी दिलेला आहे. आता ॲक्च्युअलमध्ये ही जी स्थिती आहे ही स्थिती आधीच एखाद्या राजकीय पक्षानं घ्यायला पाहिजे होती की ठीक आहे, आपण आरक्षण सुरुवातीला 10 वर्षासाठी दिलेलं आहे, त्यानंतर आपण त्या ठिकाणी काही कात्री लावू आणि काही लोकांना देऊ, त्यानंतर म्हणजे ज्या लोकांनी आरक्षण घेतलेलं आहे त्यांची पिढी वर आलेली आहे त्याच लोकांना पुन्हा फायदा देण्यापेक्षा त्याच प्रवर्गातल्या पण वेगळ्या जातींना, गरीब लोकांना आपण आरक्षणामध्ये आणू. हा प्रयत्न आपल्या देशात कोणत्याही राजकीय पक्षानं केला नाही. सगळ्या राजकीय पक्षांनी फक्त काय केलं, आरक्षणाची मुदत वाढवत वाढवत नेली, पुन्हा 10 वर्ष, पुन्हा 10 वर्ष, पुन्हा 10 वर्ष आणि एका स्टेजला 80 वर्ष, 90 वर्ष. आपल्याही देशामध्ये ही परिस्थिती व्हायला अजिबात वेळ लागणार नाही आणि सर्वोच्च न्यायालयाला निवडणुकीत उभं राहायचं नाहीये, सर्वोच्च न्यायालयाला कुठल्याही लोकांना मतं मागायला जायचं नाहीये. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट निर्देश दिला की जाती अंतर्गत आरक्षण सुद्धा दिलं पाहिजे. ज्या लोकांनी फायदा घेतलेला आहे त्याच्या पुढच्या पिढ्यांना पुन्हा तोच फायदा देण्यापेक्षा ज्यांनी फायदाच घेतलेला नाही त्या लोकांना फायदा दिला पाहिजे.
आणि जर समजा आपल्या राजकारणी लोकांनी आपल्या देशातली परिस्थिती व्यवस्थितपणे हाताळली नाही तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, आपल्या देशामध्ये सुद्धा हीच परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. देश कितीही मोठा असू द्या, देश कितीही चांगला असू द्या, पण जर लोकांच्या खऱ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झालं, खास करून तरुणाईंच्या, कारण जे तरुण असतात ते खऱ्या अर्थानं क्रांती करू शकतात, जे म्हातारे असतात ते क्रांती नाही करू शकत, तरुणच क्रांती करू शकतात. आपल्याही देशामध्ये जर तुम्ही 1970-75चा काळ जर आठवला, आणीबाणीचा काळ, त्याच्या आधीचं जे काही सगळं वातावरण आहे तो जर का तुम्ही अभ्यासला तर आपल्या देशात सुद्धा तरुणांनीच क्रांती केलेली आहे. बरं हे सोडा, स्वातंत्र्याच्या आधी जो स्वातंत्र्यासाठीचा इतिहास आहे तो तुम्ही बघा, त्याही वेळेस तरुणांनीच खऱ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थानं हे जे काही क्रांतिकारक चळवळी आहेत ह्या क्रांतिकारक चळवळी करून इंग्रजांना धाक जो आहे तो निर्माण केला होता. आणि मित्रांनो आजच्या व्यवस्थेनं सुद्धा हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून आणि आरक्षणाचे प्रश्न फक्त महाराष्ट्रातच नाही आहे, महाराष्ट्रात तर आहेत, प्रत्येक राज्यामध्ये आहेत. आणि हे जर राजकारण्यांच्याच पद्धतीनं राजकारण्यांनी हाताळले तर भारताला बांगलादेशाच्या सारखी स्थिती येण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. निश्चितपणे आपणही त्या दिशेनं जात आहोत. पण जर का आपण ह्या गोष्टी व्यवस्थित हाताळल्या, संयमानं हाताळल्या, आपल्याकडच्या राजकारणी लोकांनी ह्या गोष्टीचा विचार केला की आत्ताच्या राजकारणापेक्षा देशाचं उद्याचं भविष्य जास्त महत्त्वाचं आहे, मी असो की नसो पण देश सुरक्षित राहिला पाहिजे, ही भावना जर का थोडीफार जरी राजकारण्यांच्या मनात आली तर ही परिस्थिती बदलू शकतं आणि बांगलादेशपासून आपण धडा घेऊन कदाचित आपली दिशा अधिक चांगल्या दिशेनं आपण नेऊ शकतो, किमान आपण तशी आशा करू शकतो. मित्रांनो अजूनही तुम्ही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.